पनवेलचा विकास करणारे आमदार प्रशांत ठाकूर यांना भरघोस मतांनी विजयी करा, अरुणशेठ भगत यांचं आवाहन. पनवेलचा विकास करणारे आमदार प्रशांत ठाकूर यांना आपलं बहुमोल मत देऊन विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांनी प्रचारावेळी मतदारांना केलं. तसेच महायुती सरकारने जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवून त्याचा लाभ मिळवून दिलाय. लाडकी बहीण योजना राबवून महिला सक्षमीकरणाचं काम त्यांनी केलं. तसेच आता या योजनेचे रक्कम वाढविण्यात येणार आहे. त्यामुळे गतिमान पद्धतीने काम करणारे महायुतीचे सरकार राज्यात पुन्हा एकदा सत्तेत आणा, असं आवाहनही त्यांनी केलं. पनवेल विधानसभा मतदारसंघाचा विकास करणारे कार्यतत्पर आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढतायत. आमदार प्रशांत ठाकूर यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी आवाहन करतायत. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पनवेल मतदारसंघातील नेरेपाडा, नेरे, सांगटोली, मालडुंगे ग्रामपंचायतीमधील विविध वाड्या, शिवनसई, तामसई, बोंडारपाडा, दुंद्रे, दुंद्रेपाडा, रिटघर आणि चिंचवलीमध्ये प्रचार केला. यावेळी ठिकठिकाणी त्यांचे माता भगिनींनी औक्षण करून स्वागत केलं. तसंच ज्येष्ठांनीही त्यांना विजयाचा आशीर्वाद दिला. प्रचारावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, युवा नेते दशरथ म्हात्रे, माजी उपसरपंच रमेश पाटील, पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा खरत, कोपरोलीचे माजी सरपंच रमेश पाटील, शिवकरचे सरपंच आनंद ढवळे, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, माजी सरपंच शांताराम चौधरी, राजेश भोईर, माजी सदस्य सुनील शेळके, माजी सरपंच एकनाथ पाटील, सदस्य निलेश पाटील, गोटीराम पाटील, माजी सरपंच वासुदेव गवते, ताई पाटील, माजी सदस्य कल्पना वाघे, पनवेल तालुका ग्रामीण युवा मोर्चा मंडळाचे कोषाध्यक्ष अमर शेळके, दयेश जांभळे, विठ्ठल शेळके, तुकाराम मस्कर, संतोष शेळके, विकास भगत, विनायक भगत, अनंता पाटील, विजय शेळके, अनिल शेळके, नारायण शेळके, करण जांभळे, नामदेव डुकरे, मंगल पाटील, कचरू शेळके, शालिक शेळके, बारक्या शेळके, सुरेश शेळके, चंद्रकांत शेळके, समाधान पाटील, उमेश पाटील, गुरुनाथ भोपी, राजेश भोपी, राजन भगत, शरद भोपी, बाळकृष्ण भोपी, ग्रामपंचायत सदस्य प्रलय भोपी, नरेश भोपी, गणेश भोपी, बाळूबुवा भोपी, गुलाब भोपी, नारायण चौधरी, विष्णू चौधरी, नकुल चौधरी, विलास खारुटकर, रामदास खारुटकर, डॉक्टर रोशन पाटील, मिलिंद पाटील, महिला मोर्चाच्या तालुका सरचिटणीस प्रतिभा भोईर, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, कुंदा मेंगडे, अंकित खरत यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. प्रचाराच्या माध्यमातून ग्रामीण भागात भरभरून प्रतिसाद मिळतोय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.